त्रास होतो?
सर्वात पहिला साहेब धन्यवाद, कोणतरी आला जो आम्हाला विचारायला की आमचा त्रास काय आहे. आता तुम्ही जर
बड़ा खड्डा है कि उसमें आदमी का मर भी सकता है.
अच्छा लोग छोटे छोटे, सबके घर में छोटे छोटे बच्चे लोग हैं. मेरा घर में भी चार बच्चे हैं और हम लोग कभी बाहर बाथरूम लेके जाता है, बाथरूम लंबा पड़ता है, उसमें सब खड्डा ही है और घर के सामने भी खड्डा रहेगा. हम लोग निकलने के वो प्रॉब्लम होएगा, हम लोग निकलेंगे कैसे? वही बात है. तो आप बनाओ, लेकिन जल्दी बनाओ. बनाने को मना नहीं करा, लेकिन जल्दी बनाओ थोड़ा. ऐसा महीना 2 महीना रखेगा तो ऐसा नहीं चलेगा.
फायर ब्रिगेड वाली चार गाड़ी आज सवेरे इधर से गई है, पूरा एक घंटा जाम था.
फायर ब्रिगेड की गाड़ियां क्यों गई है यहाँ?
आज शायद आग लगा था तो उसके वजह से चार गाड़ी पूरा इधर रुका हुआ था, आधा घंटा इधर पूरा ट्रैफिक जाम था.
bmc कसं अशा लोकांना कॉन्ट्रॅक्ट देते साहेब? या लोकांचा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल व्हायला पाहिजे, यांना ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. सुप्रीम कोर्टने पण साहेब एक वर्डिक्ट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी पवई
नमस्कार, आज परत आपण राजकीय दर्शन चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण परत भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी mulundमध्ये आलेलो आहोत. mulundमध्ये हे तुम्ही पाहू शकता, आज इकडे जे कॉन्क्रिटीकरणचे जे काम चालू आहे, सुरू आहे, हे तुम्ही पहा, हे तुम्ही पाहू शकता. हे आज परत एक नवीन मुद्दा घेऊन राजकीय दर्शन चॅनल आपल्यासाठी mulundमधील भ्रष्टाचार जो चाललेला आहे याला एक वाचा फोडण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. मॅडम एक मिनिट, आपलं नाव?
आशमा.
आपण काय करता मॅडम?
आम्ही
काय करता आपण? वर्किंग बोला सर.
वर्किंग मध्ये आहोत. हा, कोणत्या चॅनल मधून आहात आपण?
राजकीय दर्शन.
हा हा, बोला साहेब, काय विचारताय?
बोलो साहेब, तुम्ही आता इथूनच येत जात आहात, तर तुम्हाला ह्या रोड बद्दल इथे तुम्हाला काही म्हणायचं आहे काय? तुम्हाला काय त्रास होतो?
सर्वात सर्वात पहिला साहेब धन्यवाद, कोणतरी आला जो आम्हाला विचारायला की आमचा त्रास काय आहे. आता तुम्ही जर आजूबाजूला इथे बघाल, मागेच बघाल तर तुम्हाला दिसेल काय परिस्थिती आम्ही इथे बघतोय. इथे बघा, रोडचं काम चालू आहे, कोणातरी कॉन्ट्रॅक्ट दिलाय bmc ने आणि तिकडे बॅरिगेट नाही लागलाय, ते सगळं रॅबिट पडलंय. हे बघा, लोखंडाचे मोठे मोठे सळे पडले, तिथून लहान लहान मुले शाळेत येतात जातात, इथे वयस्कर लोक येतात जातात, इथे गाड्या चालतात, एवढा काही पण होऊ शकतं इकडे. इथे किती जीवितहानी होऊ शकते, इथे काय परिस्थिती तुम्ही स्वतः बघू शकता. आणि याच्यापेक्षा आणखीन वाईट परिस्थिती मी तुम्हाला दाखवू शकतो जर तुमच्याकडे वेळ असेल तर.
नक्की नक्की नक्की, याला आपण नक्की वाचा फोडूया या भ्रष्टाचाराला mulundमधील राजकीय दर्शन चॅनल तर्फे. बोला साहेब.
या या साहेब, मी तुम्हाला पुढे दाखवतो काय परिस्थिती आहे. या तुम्ही पण दाखवा लोकांना काय चालू आहे इकडे.
नक्कीच आपण आजच्या आपण नवीन नवीन अशीच व्हिडिओ नेहमी शूट करत असतो, कारण आपल्याला या भ्रष्टाचाराला वाचा फोडायची आहे.
साहेब हे बघा, इथे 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 बघा साहेब, कसं सगळं पडलेलं आहे साहेब.
त्याच करता
साहेब भरपूर.
हे पहा दर्शको, आपण पाहू शकता इथे सगळीकडे हे बघा, हे सर्व ब्लॉक्स पडलेले आहेत. हे बघा रॅबिट, हे घ्या, इथे सर्व घाण पडलेली आहे आणि इथे कॉन्क्रिटीकरण चाललेलं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॉन्क्रिटीकरण दिसत आहे का? इथे सगळीकडे चिखल, दगडी माती हे दिसतंय, याला कॉन्क्रिटीकरण म्हणूया का? हे चाललंय मुलुंडमध्ये.
आणि साहेब पुढे आणखीन आहे, पुढे बघायला तुम्हाला आणखीन भेटेल, या मी तुम्हाला दाखवतो. या इथे साहेब, या ठिकाणी नाही सर, साहेब इथे तर तुम्हाला ही परिस्थिती दिसते, पुढे तर आणखीन भयावह दयनीय परिस्थिती आहे साहेब.
नक्की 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 साहेब,
इथे लोकांच्या जीवितहानी होण्याची शक्यता आहे साहेब. मला कळत नाही की bmc कसं अशा लोकांना कॉन्ट्रॅक्ट देते साहेब. या लोकांचा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल व्हायला पाहिजे, यांना ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. सुप्रीम कोर्टने पण साहेब एक वर्डिक्ट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी पवईमध्ये एक असं परिस्थिती घडली, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्ट बोललंय की असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करा, त्यांना ब्लॅकलिस्ट करा. तरी पण हीच परिस्थिती चालू आहे साहेब.
नक्की आपण या बातमीद्वारे आपण महानगरपालिकेचा जो काही अंधा कारभार, भ्रष्टाचार जो काही चाललेला आहे याला नक्कीच आपण वाचा फोडूया.
बघा साहेब इथे कसं आहे.
हे पहा, इकडे जे ड्रेनेजचं चेंबर आहे कम्प्लिटली ओपन आहे. हे कशाची वाट बघताय? याच्यात कोणीतरी जाऊन पडावं, काहीतरी ऍक्सिडेंट व्हावा याची वाट बघतायत. याचा जाब नक्कीच आपण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारूया. नक्कीच
हे साहेब हे बघून जर तुम्हाला असं वाटत असेल तर याच्या पुढे तुम्ही बघितलं तर साहेब तुमचा आणखीन जीव हादरेल साहेब. यापुढे मी तुम्हाला दाखवतो आणखीन.
नक्की नक्की साहेब, आपलं खूप खूप धन्यवाद. आमच्या चॅनलला तुम्ही हे जे काही भ्रष्टाचार जो चालला आहे मुलुंडमध्ये त्याला तुम्ही आज नक्कीच एक चांगली वाचा फोडत आहात, त्याबद्दल नक्कीच आपलं धन्यवाद.
तुम्ही चांगलं काम कर साहेब, हा प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि साहेब इथे बघा, इथे बघा काय परिस्थिती चालली आहे.
ओहो, अरे बाप.
इथे कसलंच बॅरिकेटिंग नाहीये, डेंजर टेप नाही लागलाय, काय नाही केलंय. इथे लहान मुलं येतच जातात साहेब.
दर्शको, आपण पाहू शकता इथे संपूर्ण drain, open drain without barricading. तुम्ही पाहू शकता इथे येणारे जाणारे वाहन आहे सर्व इथे राहणारे चाललेले असलेले ऑटो ड्रायव्हर आहेत, त्यांना एक प्रश्न विचारूया नक्कीच. ये आपको क्या लग रहा है, ये जो बैरिकेटिंग है, हाँ, ये टर्न मारते समय आप अंदर रिक्शा नहीं जाएगा?
नहीं जा सकता है ना, बैलेटिंग लगाना पड़ेगा।
बैरिकेटिंग लगाना पड़ेगा, बराबर है, नहीं लगाया है, इसके लिए अपने अपने आप bmc को जिम्मेदार ठहराएंगे कि नहीं?
वो लोग ध्यान नहीं, हाँ ध्यान नहीं। हाँ ठहराएंगे ना, क्यों नहीं ठहराएंगे।
कोई भी ऍक्सिडेंट हो सकता है, बराबर है ना? ठीक,
हो सकता है, इतना बड़ा खड्डा है कि उसमें आदमी का मर भी सकता है।
नक्कीच आपण पाहू शकता इथे एक ऑटो ड्रायव्हर यांनी पण याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. जाणारे जे रहिवासी आहे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सबसे पहले आपका नाम?
अजय मौर्य।
अजय मौर्य जी. अजय मौर्य जी, ये देखिए यहाँ पे बैरिकेटिंग नहीं, इसके ऊपर आपका क्या कहना है?
एक्चुअली बैरिकेटिंग का काम भी जल्दी होना चाहिए क्योंकि प्रॉब्लम सबको हो रहा है। इधर ट्रैफिक, अभी इधर फायर ब्रिगेड वाली चार गाड़ी आज सवेरे इधर से गई है, पूरा एक घंटा जाम था इधर।
फायर ब्रिगेड की गाड़ियां क्यों गई है यहाँ पे?
आगे शायद आग लगा था तो उसके वजह से चार गाड़ी पूरा इधर रुका हुआ था, आधा घंटा इधर पूरा ट्रैफिक जाम था।
अच्छा, मतलब ये इसी रोड के कारण. और आप ये देखिए, यहाँ पे बैरिकेटिंग नहीं किया साहब. अपन ये पहले देखेंगे कि यहाँ पे बैरिकेटिंग नहीं किया है.
तो लगाना ही चाहिए क्योंकि कोई आके डायरेक्ट घूमता है तो तकलीफ है ना।
अगर यहाँ पे कोई घुस गया, मर गया कोई, तो उसके लिए
जो भी. और उस दिन तो फोर व्हीलर भी एक अंकल डाल दिए थे अंदर.
किसका फोर व्हीलर गया था? कार गया था, आप ये बोल रहे हैं?
कार गए था, हाँ.
किसका किसका कार था?
एक अंकल है, ऊपर सोसाइटी में रहते, तो हम लोग ने उठा के फिर साइड में किया.
हाँ, कौन सा कार था?
वो छोटा ओमनी टाइप कार था.
ओमनी टाइप कार अंदर गिर गया था?
नहीं, व्हील थोड़ा सटक गया था साइड में, तो उसको हम लोग ने साइड में किया, फिर वो अंकल गए लेके.
बघा दर्शको, आज या महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे एक फोर व्हीलर आतमध्ये जाता जाता राहिलेली आहे. हा इथे एक अत्यंत मोठा अपघात होण्याची शक्यता होती, तर तो आपण आज वाचा फोडलेले. या ताईंची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. माजी, आपको क्या कहना है? ये देखिए, ये जो bmc का ये जो काम चालू है, ये आप देख सकते हैं, यहाँ पे कोई बैरिकेटिंग नहीं है, तो यहाँ पे जो खड्डा हुआ है, हाँ, अगर उसमें कोई गिर गया तो आपका इसके बारे में क्या कहना है, आप जरा बोलेंगे?
वही बोल रहे हैं कि बच्चा लोग छोटे छोटे, सबके घर में छोटे छोटे बच्चे लोग हैं। मेरा घर में भी चार बच्चे हैं और हम लोग कभी बाहर बाथरूम लेके जाता है, बाथरूम लंबा पड़ता है, उसमें सब खड्डा ही है और घर के सामने भी खड्डा रहेगा। हम लोग निकलने के वो प्रॉब्लम होएगा, हम लोग निकलेंगे कैसे? वही बात है। तो आप बनाओ, लेकिन जल्दी बनाओ। बनाने को मना नहीं करा, लेकिन जल्दी बनाओ थोड़ा। ऐसा महीना 2 महीना रखेगा तो ऐसा नहीं चलेगा। हम लोग का भी धंधा रहता है।
बघा, आपण सर्वजण
तुम्हाला सगळं बघितलं, आम्हाला त्रास झालाय, लोकांचं पण दाखवलं तुम्हाला, लोकांना पण त्रास झालाय. आता हा त्रास आमच्या लोकांना झालाय, उद्या बाकी सगळ्यांना पण होऊ शकतो. म्हणून गरज आहे की सर्वसामान्य जनतेने जागरूक व्हायला पाहिजे आणि याच्या विरुद्ध बोलायला पाहिजे. जर याच्या विरुद्ध कारवाई केली नाही तर हे वाढतच जाणार आहे, सगळ्यांना त्याचा त्रास भोगावा लागणार आहे. म्हणून आमची परत एक वेळा मागणी ठेवतो की bmc ने आणि पोलिसांनी याच्यावर गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, याचे कॉन्ट्रॅक्ट काढून घेतले पाहिजे. एवढं निष्काळजीपणाने हा काम करतोय त्याच्यामुळे.
नक्कीच आपण राजकीय दर्शन तर्फे आपण ही बातमी नक्कीच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत, कमिशनर पर्यंत पोहोचू. नमस्कार, धन्यवाद.